नमस्कार मित्रांनो, Smitasvirtualacademy या माझ्या एज्युकेशनल चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण सावित्रीबाई फुले यांच्याविषयी अप्रतिम अशी कविता बघणार आहोत. माझ्या साऊचा ग आज असे जन्मदिन, आज पोरीला या तुझ्या वाटे अभिमान, आज पोरीला या तुझ्या वाटे अभिमान. हाल अपेष्टा अपार सोसल्या तू आई, आम्ही मुलींनी करावी कशी त्याची भरपाई, आम्ही मुलींनी करावी कशी त्याची भरपाई. शेण दगडांचे वर्षाव झेललेस अंगावर, पण जिद्दीपुढे तुझ्या त्यांचे हरले प्रहार, पण जिद्दीपुढे तुझ्या त्यांचे हारले प्रहार. ज्योतिबाच्या संगी उभी साऊ कणखर, तुम्हा दोघांच्या कारणे आज मान माझी वर, तुम्हा दोघांच्या कारणे आज मान माझी वर. आई तू एक ज्वाला तलवार तळपती, शक्ती लेखणीची माझ्या दिलीस तू हाती, शक्ती लेखणीची माझ्या दिलीस तू हाती. आई तुझ्या स्वप्नापरी मी शिकेन ग फार, उभी राहीन ग ताठ घेईन जग खांद्यावर, उभी राहीन ग ताठ घेईन जग खांद्यावर. धन्यवाद.